एकवीस जानेवारीक द्रवीड ब्राह्मण संघ गोवा स्नेह मेळावो दोन हजार चोवीस घडोवन हाडटा. बोरयेच्या नवदुर्गा सभा मंडपात ही एका दिसाची कार्यावळ जातली. कार्यावळीची आयोजकांनी पत्रकार परिशदेंतल्यान पुराय म्हायती दिल्या. पळयात.
आपल्या समस्त ज्ञातीबांधव भगिनीचा एक स्नेह मेळावा नवदुर्गा संस्थान बोरीच्या सभामंडपात रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस ला आयोजित केलेला आहे. या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री सुदिन ढवळीकर, वीज मंत्री, गोवा राज्य, त्याप्रमाणे प्रमुख वक्ते म्हणून माननीय श्री मनोहर वा जोशी, लेखक, साहित्यिक, माजी शिक्षण अधिकारी, तसंच खास निमंत्रित श्री श्याम प्रभू देसाई, अध्यक्ष, नवदुर्गा संस्थान बोरी आणि प्रदीप विश्वनाथ सावईकर, निवृत्त न्यायाधीश आणि निवृत्त अध्यक्ष, गोवा जिल्हा ग्राहक मंच हे यांची उपस्थिती राहणार आहे. गेल्या वर्षी हा मेळावा कल्याण मंडप विजयादुर्गा इथे साजरा करण्यात आला होता आणि सोहळा एकदम यशस्वी झाला होता. त्याप्रमाणेच यंदा सर्व ज्ञाती बांधवांना विनंती आहे की या सर्वांनी या सोहळ्याला उपस्थित राहून हा सोहळा यशस्वी करण्यासाठी आम्हा सर्वांना मदत करावी. सकाळच्या पहिल्या सत्रात इथं तेरा ज्येष्ठ नागरिक ज्यांनी समाजासाठी कार्य केलं, ज्ञाती बांधवासाठी कार्य केलं, त्या तेरा ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार सोहळा होणार आहे. तदनंतर श्री ऋषिकेश नितीन ढवळीकर व गार्गी उपाध्ये ज्यांनी झी सारेगामामध्ये सारेगामामध्ये अद्वितीय असं यश संपादन केलं, त्यांचा गौरव सोहळा पण होणार आहे. दुपारच्या सत्रात दोन अडीच वाजता श्री दिलीप सहकारी यांचं ऑनलाईन पेमेंट, ऑनलाईन फ्रॉड याच्यावर मार्गदर्शन होणार आहे. तसंच डॉक्टर सौ आदिती प्रार्थ महाजन हिचं आरोग्याविषयी मार्ग आरो प्रत्येकाच्या आयु आरोग्याविषयी मार्गदर्शन होणार आहे. त्याच्यानंतर करमणुकीचे कार्यक्रम होणार आहे जे ज्येष्ठ नागरिकांचा आणि हे दोन जे कलाकार आहेत त्यांचा दुपारच्या सत्रात करमणुकीचा कार्यक्रम आहे होणार आहे.
Goa three sixty five खातीर कृष्णा नायक, मनीषा जाधव आनी निखिल जल्मी.